हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते शेवभाजी. आपल्याकडे जर कोणतीच भाजी नसेल, आपल्याला काही सुचत नसेल की आज काय बनवायचं आहे तोंडी लावायला, तर आपण ही भाजी पटकन बनवू शकतो. आणि यासाठी लागणारं साहित्य पण फार नाही आहे. हे बघा, हे आहे इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. आणि मी इथे बाकीचे आपले रोजचे मसाले वापरणार आहे. तर चला तर मग जास्त काही न बोलता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग. तर फ्रेंड्स, इथे मी गॅस ऑन केलेला आहे. आता इथे मी यावर ठेवते कढई. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये ऑइल घालते. तर फ्रेंड्स, मी इथे कढईमध्ये ऑइल घातलेलं आहे. ऑइल गरम झालं की त्यामध्ये मी घालणार आहे राई. राई तडतडली की त्यामध्ये मी घालते कांदा. कांदा घातलेला आहे. कांदा घालून झाला की त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, जेणेकरून आपला कांदा आणि आपला टोमॅटो लगेच शिजेल. ठीक आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अद्रक, लसूण आणि मिरची आहे यामध्ये, हिरवी मिरची, याची पेस्ट घालणार आहोत.
तेलामध्ये छान परतून घ्यायचे आपल्याला हे. आता मी यामध्ये घालते टोमॅटो. आता मी यामध्ये सर्व एक एक करून मसाले घालणार आहे. आपले नेहमीचेच मसाले घालायचे आहेत आपल्याला. सर्वप्रथम यामध्ये जाणार आहे हळद. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे कलर तर पाहिजेच, त्यासाठी कश्मिरी लाल मिरची पावडर. त्यानंतर आमचा घरगुती मालवणी मसाला, तुमच्याकडे जो तुमचा घरचा मसाला असेल तो घालू शकता यामध्ये. त्यानंतर मी यामध्ये घालते आहे धने जिरे पावडर. धने जिरे पावडर घालायची आहे. तुमच्या मसाल्यामध्ये जर गरम मसाला नसेल तर तुम्ही वेगळा गरम मसाला घाला, पण माझा जो घरचा मसाला आहे त्यामध्ये गरम मसाला सर्व आहे, त्यामुळे मी वेगळा गरम मसाला घालत नाही आहे. मी एकच मसाला वापरला आहे, मग दुसरा मसाला कोणता घालायची गरज नाही. तर आता हे तेलामध्ये छान परतून घेते मी. सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि आता यामध्ये मी घालणार आहे कांदा, सुकं खोबरं याचं वाटण. साधारणतः 2 चमचे घालते आहे मी. 2 चमचे घातलेलं आहे. आता हे तेलामध्ये मला छान परतून घ्यायचं. यामध्ये मी साधारणतः एवढं याच्या अर्धीच शेव घालणार आहे, तर मग त्यासाठी तुम्हाला 1 मोठा कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं एवढं लागेल. छोटी वाटी, जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर मग तो वाटणाचा फ्लेवर येईल. मसाल्यांचा फ्लेवर आला पाहिजे, त्याच्यामुळे जास्त वाटण घालायचं नाही आहे. 2च लहान चमचे घालायचं आहे. 2 टीस्पून कांदा खोबऱ्याचं वाटण मी इथे घातलेलं आहे. आता हे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे.
दुसरीकडे मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे, कारण आपल्याला यामध्ये तरी येण्यासाठी गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही. थोडीशी कोथिंबीर आत्ता इथे घालते मी आणि नंतर शेवटी थोडी घालणार आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. बस एवढी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. इतपत पाणी घातलेलं आहे मी. आता फ्रेंड्स याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे बघा, पाहू शकता कलर खूपच सुंदर आलेला आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर हे पहा फ्रेंड्स, इथे छान असा तवंग आलेला आहे, उकळ आलेली आहे. आता यामध्ये मी घालणार आहे शेव. उकळ आल्यानंतर मी यामध्ये शेव घालते. ही जाड शेव वापरायची आहे. आता बस एक 5 मिनटं एक वाफ येऊ द्यायची छान. झाकण ठेवते मी यावर. 5 मिनिटांनंतर मी झाकण खोलून पाहणार आणि मग नंतर वरतून कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. चला तर मग 5 मिनिटांनी बघूया आपण. तर फ्रेंड्स हे पहा, झालेली आहे आपली भाजी. आता वरून मी कोथिंबीर घालते. आपली भाजी रेडी आहे. आता दुसरीकडे मी पाव गरम करायला ठेवलेले आहेत. तर आता आपण भाजी सर्व करूया. तर इथे मी आता भाजी सर्व करते आहे.
तर हे पहा फ्रेंड्स, इथे माझी शेवभाजी रेडी आहे खाण्यासाठी मस्त. हे बघा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर.